नमस्कार. माननीय राज्य निवडणूक आयोग यांच्या सूचनेनुसार आज 108 ग्रामपंचायतीचा करमाळा येथील सोडत निघालेली आहे. 108मध्ये एक जागा जी होती ती STसाठी, अनुसूचित जमातीसाठी होती. ती लोकसंख्येच्या प्रमाणात घेतल्यानंतर आत्तापर्यंत आरक्षण न पडलेलं आणि लोकसंख्येची टक्केवारी बघता पुनवर या ठिकाणी या ग्रामपंचायतीला गेलेली आहे. SCसाठी 12 जागा होत्या. 12 जागांपैकी 6 जागा ह्या महिलांसाठी होत्या. यामध्येही तेच क्रायटेरिया वापरलेला आहे की लोकसंख्येच्या प्रमाणात आणि आत्तापर्यंत तिथं आरक्षण जिथं SCचं पडलेलं नाही अशा ठिकाणी 12 जागी आपण SCचं आरक्षण दिलेलं आहे. त्यामध्ये 6 महिलांचा समावेश आहे. उरलेल्या 29 जागा ज्या आहेत त्या OBCसाठीच्या आहेत. OBCमध्ये 15 जागा ह्या महिलांसाठी आहेत आणि उरलेल्या 14 जागा ज्या आहेत ती सर्वसाधारण आहे. त्यानंतर शेवटचा प्रवर्ग जो आहे तो सर्वसाधारण प्रवर्ग आहे. यामध्ये 66 जागा आपल्याला काढायच्या होत्या. 66 जागांमध्ये 50% महिलांसाठी आरक्षण या प्रमाणात 33 जागा ह्या महिलांसाठी राखीव ठेवण्यात आलेल्या होत्या. अशा पद्धतीनं आपली आरक्षणाची 108 ग्रामपंचायतीची सोडत पूर्ण झालेली आहे. किरकोळ शंका होत्या, पण हा आक्षेप हरकती कुठल्याही आलेल्या नाहीत. ज्या शंका होत्या त्या आपण सर्व शंका दूर केलेल्या आहेत. शंकांचं निरसन करून ही प्रक्रिया अत्यंत पारदर्शीपणे पार पाडण्यात आलेली आहे. धन्यवाद.